ये तो टाकलास ना, आता टाकला ना कोण टाकलं?
नाही.
यार स्विच ऑफ.
काय फोटो चालू करून दे, फोटो चालू करून दे ना.
थांब एक मिनिट.
फोटो नाही, फोटो आला याच्यात एक वेळा. चला.
चाललं.
एक फोटो आहे का?
ह्याच्यात पण काढलेलं आहे, ह्याच्यात.
अरे माझ्या ह्याच्यात नाही ना चार्जिंग.
हा, तिकडे बघा कॅमेऱ्याकडे फक्त. हा मॅडम, तुमची बार काउन्सिलिंगच्या अध्यक्षपदी निवड झाली मॅडम, काय सांगाल?
या प्रसंगी मला खूप आनंद होत आहे की आमचे जे वकील बांधव आहेत, ज्युनियर, कलिग, सिनियर काउन्सिल, सगळ्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि काम करण्याची मला संधी दिली, आमच्या कमिटीला पूर्ण संधी दिली. आमची कमिटी निश्चितच आपल्या हायकोर्टाच्या हिताचे जे काही निर्णय असतील, हायकोर्टातील आमचे जे वकील बांधव आहेत त्यांच्या हिताचे जे काही निर म्हणजे कामे असतील त्याच्यासाठी आम्ही बांधील राहू आणि एकजुटी एकजुटीने आम्ही काम करू. आमची त्यासाठी तुमचा सगळ्यांच्या आम्हाला शुभेच्छा मिळाल त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद ज्यांनी भरघोस आम्हाला प्रतिसाद दिला आणि आज या प्रेसिडेंटच्या पदावर आणलं. आमच्या कमिटीला जास्तीत जास्त मतांनी आमची कमिटी इथे निवडून आणली, त्याबद्दल मी सर्वांचा सर्वांचा धन्यवाद करते. Thank you very much.
Madam, आता पुढे जे तर वकिलांच्या आणि क्लायंटच्या कोणत्या समस्येवर आपण काम करणार आहात?
आता वकिलांचा आमचा आमचा प्रथमतः असा कल राहील की आपला जो पार्किंगचा इश्यू आहे त्यासाठी आपल्याला काय प्र म्हणजे प्रतिकात्मक म्हणून त्याला प्रतिबंधात्मक उपाय करता येतील आपल्या पार्किंगच्या इश्यूसाठी, की गाड्या कशा लावायच्या काय नाही, त्यासाठी आमची कमिटी नक्कीच प्रयत्नशील राहील. दुसरी गोष्ट, लायब्ररी लायब्ररी आणि तेथील जे पुस्तकं आहेत त्यामध्ये अजून काही नाविन्य करता आलं आणि ई लायब्ररी कशी वाढवता येईल आम्ही त्याचा प्रयत्न करू. तिसरी गोष्ट, आमचे जे उर्वरित काही चेंबर्स राहिलेले आहेत वकील बांधवांचे, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. नक्कीच प्रत्येक गोष्टी ज्या काही अपूर्ण राहिलेल्या आहेत, ज्या आमच्या कमिटीला पूर्ण करता येतील, आम्ही त्याचा प्रयत्न करू.
केसेस फार पेंडिंग आहेत, यावर आपण काय करणार आहे?
हो, केसेस पेंडिंगसाठी आम्ही प्रयत्नशील राहू की जास्तीत जास्त जजेसची जी संख्या आहे ते बेंच अजून एक दोन जर का जजेस अजून वाढले तर आपली कामं किंवा आपले जे पेंडिंग केसेस आहेत त्या चांगल्या प्रकारे आपण ड्यू ॲडमिशन्स मॅटर्स जे काही निघत नाहीत खूप दिवसापासूनचे पेंडिंग आहे त्याच्यासाठी आपण प्रयत्न करू.
आपलं नाव
नाव मॅडम, तुमचं नाव सांगा.
नाव सांगा मॅडम.
अरे नाव विचारत आहे.
आणि अजून एक महत्वाचा आम्हाला
हा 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 एक मिनिट, घेतो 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 हा.
एक महत्वाचा आज आमचे आमच्यापैकीच आमचे वकील बांधवांपैकी आज जस्टिस झालेले हायकोर्टचे जज आमचे नेर्लीकर साहेबांचं आम्ही अभिनंदन करतो. आमची कमिटी पूर्ण आणि आजच त्यांचा शपथविधी होता. आज आमची कमिटी <laughs> येस येस आमचे वकील बांधवच आहेत त्यामुळं सगळे आणि ह्या हा नुसता आमचा विजय नाहीये तर सर्व वकील बांधवांचा विजय आहे ज्यांनी विश्वास टाकला आणि आम्हाला संधी दिली त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची, त्याबद्दल मी सगळ्यांचा धन्यवाद देते.
आपलं नाव सांगा मॅडम.
आणि त्यानंतर सगळ्यांचे जे जे कोणी आमच्या या इलेक्शनसाठी झटले, इलेक्शन कमिटी आमची बचाटे साहेबांची, त्यांचं पण मी मनपूर्वक अभिनंदन करतो आम्ही सगळ्या आमच्या कमिटीतर्फे. आणि खूप शांततेत इलेक्शन प्रोसेस पार पडली आणि खूप काय म्हणू त्याला पोलीस प्रशासन या म्हणजे बाकीच्या गोष्टींचं नाही पण खेळीमेळीच्या वातावरणात हे काय जेवढे एवढे कॅन्डिडेट होते त्यांचं व्यवस्थितपणे वोटिंगचं जे का काम आहे त्यांनी पार पाडलेलं आहे आणि त्यांच्या कमिटीचे पण आम्ही आमच्या कमिटीच्या वतीने आभार मानतो.
आपल्यासोबत आणखीन कोण कोण निवडून आलेले आहे?
आमच्यासोबत आमचे सचिव आहेत
ॲडव्होकेट विनायक सोळंके ट्रेझरसाठी.
ॲडव्होकेट पूनम ॲडव्होकेट पूनम बोडके पाटील बिनविरोध महिला उपाध्यक्ष.
उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथील सर्व वकील बांधवांनी, महाराष्ट्राच्या सर्व वकील बांधवांनी माझ्यावर जी विश्वास टाकून उपाध्यक्षपदासाठी जी प्रचंड मताने निवडून देऊन मला जे विजयी केलं त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जे वकील बांधवाचे जे की जे प्रश्न आहेत जे माझ्यासमोर येतील त्यांचा मी सर्वस्वी प्रयत्न करून सोडवण्याचा प्रयत्न करेन. तसेच जे उमेदवार या कमिटीमध्ये निवडून दिलेत त्याच्याबद्दल मी मी सर्वांचे आभार मानतो आणि आपले सर्व मीडियांचे पण अति आभार मानतो.
सर, आपल्याला कसं आनंद झाला ते त्या बाबतीत काय सांगणार?
नाही, आनंद आता ते गगनात मावना एवढा आनंद झालेला आहे, कारण माझ्यासारख्या एका सर्वसामान्य घरातील व्यक्तीला उच्च न्यायालयाच्या विधिज्ञांनी एवढा बिनविरोध निवडून दिलं विशेष म्हणजे, तर त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांचे जे काही प्रश्न असतील मग त्यांचे मॅटरच्या संबंधात असतील, पार्किंगच्या संबंधात असतील, चेंबरच्या संबंधित असतील, तर मी त्यांचे सर्व अगदी मन लावून आणि प्रयत्नशील राहून मी सगळ्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेन आणि मी त्यांच्या विश्वासास पात्र ठरेन याची मी आज शाश्वत.
झालं तर किती जण एकूण उमेदवार उभे होते, अजून किती निवडून आले? काय?
मेंबरसाठी नऊ उमेदवार होते, अध्यक्षपदासाठी पाच उमेदवार होते, जॉईंट सेक्रेटरीसाठी दोन होते, ट्रेजररसाठी पण दोन होते आणि बाकीचे जे निर्विवाद अ, झालेले आहेत.
हां. हं. हं. एकूण किती उमेदवार होते टोटल?
अ, एकूण नऊ अ, सो वीस उमेदवार होते.
बरं. तर आता तुमचे पुढचे रणनीती काय राहणार आहे?
साहेब, आम्हाला बारसाठी चांगलं काम करायचं आहे. अनेक प्रश्न आहेत बारचे जे आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हां.
जसं की पार्किंगचा प्रश्न आहे, पुन्हा काही वॉटरचा प्रश्न आहे, अ, कोर्टाच्या डायस आणि बेंच या दोन्हीच्या स- संवादनाचा प्रश्न आहे.
हां. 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 हां.
तर ते आम्ही काम करणार आहोत त्यांच्यासाठी.
वकिलाचे कोणते म्हणजे गंभीर समस्या वकिलांच्या कोणकोणत्या आहेत?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॅटर्स रीच होत नाहीत, त्याबद्दल आम्हाला जज लोकांशी संवाद करून कसे मॅटर्स लवकर रीच करता येतील, कसा बोर्ड संपवता येईल याबद्दल आणि बेंच कसे वाढवता येईल याबद्दल आम्ही नक्कीच काम करू.
हां. हां. एकूण किती आहेत वकिलाची क्वांटिटी किती आहे एकूण?
अं, मतदान पंधराशे होतं, पण क्वांटिटी दोन हजार आहे, त्यापेक्षा जास्त आहे.
हां. बरं बरं. तर आता मग कुठं कुठं तुम्हाला कमतरता भासते बेंचच्या संदर्भात?
बेंचमध्ये म्हणजे बेंच कमी आहेत, मॅटर तेवढे रीच, मॅटरची एवढी संख्या आहे, एवढी पेंडन्सी आहे की तेवढं रीच होत नाही.
हां.
रोज शंभर दोनशेचा बोर्ड लागतो, पण मग कधी शंभर ऐंशी लागतात, कधी साठ लागतात, त्यामुळे क्लायंट लोक नाराज होतात.
आता पुढं सर वकील आणि क्लायंटसाठी काय काय करणार आहेत आपण?
साहेब, एक चांगला आम्ही त्यांना न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करू, तोच सगळ्यात मोठा काम आहे वकिलाचं क्लायंटसाठी.
चालेल नाव.
काय नाव तुमचं नाव सांगा सर.
तुमचं? रवी गीते, ॲडव्होकेट रवी गीते.
रवी.
खूप आनंद आहे, कारण अटीतटीचा सामना होता.
हं.
नऊ सदस्य होते, त्यापैकी सात निवडून आले, त्यात मी आहे. खूप खूप मोठा क्षण आहे.
अच्छा, उधर भी लेना है, वो जर्नलिस्ट.
ठीक आहे.